वाईड अँगल असेल ना त्यांच्या.
हां, ह्या कामी आपल्याला मराठी पत्रकार परिषदेचे प्रसिद्धी प्रमुख संदीपजी कुलकर्णी, सहप्रसिद्धी प्रमुख भरत निगडे आणि सोशल मीडियाचे आपले जिल्ह्याचे उपाध्यक्ष राहुल शिंदे आणि सर्व सहकाऱ्यांनी मीडियाच्या वतीनं जे आवाहन केलं होतं त्याला चांगला प्रसि प्रतिसाद मिळाला. सर्वांच्या वतीनं त्यांचं हार्दिक असं अभिनंदन व्यक्त करतो.
फोटो काढा.
आमच्या चॅनलवाले आहेत.
नाही ते व्हिडिओ बघतोय सर. सर, तुम्ही नका तिकडे बघू, व्हिडिओ काढतात ते.
हम्म.
पण सगळ्यात मागे गेला ना.
मराठी पत्रकार दिनाच्या निमित्ताने आमच्या पुरंदर तालुक्यातील सर्व पत्रकार बंधू भगिनी भगी भगिनींसाठी या हॉस्पिटलमध्ये, माने हॉस्पिटलमध्ये मी doctor Nitin Mane, doctor Neeta Mane, Madane sir व इतर सर्व स्टाफ, सर्व सिस्टर वगैरे सर्वांनी इथे आरोग्य तपासणी, पत्रकारांच्या आरोग्य तपासणीचे निय नियोजन केले होते आणि आज बऱ्यापैकी सर्व पत्रकारांची तपासणी झालेली आहे. त्याच्यामध्ये कोणाकोणाला जे काय आजार निघाले त्याच्याबद्दल योग्य सल्ला आणि मार्गदर्शन आम्ही आमच्या वतीने केलेले आहे. त्याबद्दल सर्व पत्रकार बंधू भगिनींचे आभार की त्यांनी आमच्यावरती एवढा विश्वास टाकून की आम्हाला तुमच्याकडे कॅम्प करायचा आहे असं सांगितलं, त्याच्याबद्दल सर्वांचे आभार.
धन्यवाद. बोला.
आज तीन डिसेंबर मराठी पत्रकार परिषदेचा वर्धापन दिन साजरा होत असताना आपण राज्याचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख सर यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण राज्यभरामध्ये सर्व पत्रकार, जवळपास दहा हजार पत्रकारांची एकाच वेळेस आरोग्य तपासणी करण्याचा उपक्रम हा राज्यात राबवला जात आहे. अशा वेळी या उपक्रमामध्ये आपण पुरंदर तालुक्याच्या वतीनेही सक्रिय सहभाग नोंदवला असून पुरंदर तालुक्यामध्ये आपण सासवड या ठिकाणी आज पाहिलं तर या ठिकाणी माने हॉस्पिटल हे डॉक्टर माने साहेब यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी आपल्या तालुक्यातील सर्व पत्रकारांच्या आरोग्य तपासणी या ठिकाणी करतोय.
हा, ये की. बरं, चल.
त्याचप्रमाणे जे पत्रकार बांधव आपले या ठिकाणी उपलब्ध होऊ शकले नाहीत, येऊ शकत नाहीत, त्या त्यांनी त्या ठिकाणी अगदी नीरा असेल, वाल्ला असेल, जेजुरी असेल, माळशिरस असेल, बेलसर असेल, परिंचे असेल, या या भागामध्ये देखील आपल्या त्या ठिकाणी आरोग्य तपासणी शिबिर त्या सर्व पत्रकार बांधवांनी आयोजित केलं आहे. आज सासवड या ठिकाणी हे शिबिर होत असताना डॉक्टर नितीनजी माने साहेब यांनी आपल्याला सर्व पत्रकारांच्या त्या ठिकाणी रक्ताच्या तपासण्या असतील, त्या ठिकाणी ई सी जी असेल व व त्यांनी त्या त्या ठिकाणी इतर तपासण्याही त्या ठिकाणी सगळ्यांच्या केला. निश्चितपणे पत्रकार त्या ठिकाणी आपण समाजामध्ये काम करत असताना एक धकाधकीच्या जीवनात आपण सर्वजण वावरतो आणि अशा वेळी तुम्हा आम्हा सर्वांच्या आरोग्याची काळजी घेणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आणि या पार्श्वभूमीवरती हे आरोग्य शिबिर हे निश्चितपणे एक फलदायी त्या ठिकाणी ठरेल असा विश्वास त्या ठिकाणी मला वाटतो. आणि या उपक्रमाला डॉक्टर माने साहेब यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल पुरंदर तालुका मराठी पत्रकार संघाच्या अध्यक्ष यांना त्यानिमित्त त्या ठिकाणी त्यांना सर्व सभासद बांधवाच्या वतीने मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद.
राज्यातील तमाम पत्रकारांच्या स्वाभिमान आणि न्याय हक्कासाठी लढा उभारणाऱ्या मराठी पत्रकार परिषदेच्या स्थापना दिनाचं औचित्य साधून राज्यातील तमाम पत्रकारांची आरोग्य तपासणी करण्याचे आदेश मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त आदरणीय एस एम देशमुख सर यांनी दिले होते. तीन डिसेंबर एकोणीसशे एक्केचाळीस रोजी मराठी पत्रकार परिषदेची स्थापना झाली. तेव्हापासून राज्यातील तमाम पत्रकारांचे प्रश्न आणि समस्या सोडवण्यासाठी पत्रकारांची मातृसंस्था मराठी पत्रकार परिषद कार्यरत आहेत. गेली दहा वर्ष मराठी पत्रकार परिषदेचा स्थापना दिन पत्रकार आरोग्य तपासणी दिन म्हणून साजरा केला जातो. गेल्या वर्षी हा विक्रम झाला की दहा हजाराच्या वर पत्रकारांची तपासणी झाली. यंदासुद्धा दहा हजाराच्या वर पत्रकारांची तपासणी करण्याचा विक्रम ह्या निमित्तानं करण्यात येतोय. पुणे जिल्हा पत्रकार संघ संलग्न सर्व तालुकाच्या मुख्य ठिकाणी हे शिबिर संपन्न केलेलं आहे. पुणे जिल्हा पत्रकार संघ संलग्न पुरंदर तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष योगेश कामटे, सचिव अमोल बनकर यांनी सर्व नियोजन केलं होतं. पत्रकार संघाच्या पुणे जिल्ह्याच्या महिला सचिव छायाताई नानगुडे आणि हनुमंत वाबळे दाजी यांनी परवा माने हॉस्पिटलचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर नितीन माने व नीता माने यांची भेट घेऊन हे नियोजन केलं. त्याप्रमाणे आज सर्वच पत्रकार या ठिकाणी आलेले आहेत. आमचे पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीचे प्रमुख बी एम काळे, संस्थापक अध्यक्ष दत्तानाना भोंगळे आणि ज्येष्ठ पत्रकार प्रकाशजी फाळके आणि सर्वच आमचे जवळजवळ आमचे शंभराच्या आसपास जे पत्रकार आहेत तर त्या सर्वांनीच तपासणी त्या त्या ठिकाणी नियोजित केलेल्या आणि माने हॉस्पिटल अंतर्गत जी तपासणी झाली इथे केलेली आहे. मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त आदरणीय एस एम देशमुख सर, विश्वस्त किरण नाईक, शरदजी पाबळे, राज्याचे अध्यक्ष मिलिंद आष्टीवकर, कार्याध्यक्ष शिवराजी काटकर, सरचिटणीस, त्याचबरोबर आपले कोषाध्यक्ष मनसूरबाई शेख, स सरचिटणीस सुरेशजी नायकवडे सर, त्याचबरोबर पुणे विभागीय सचिव गणेशजी मोकाशी साहेब, परिषद प्रतिनिधी एम जी शेलार, त्याचबरोबर पुणे जिल्हा पत्रकार संघाचे सर्वच पदाधिकारी, कार्यकारिणी सदस्य, सभासद बंधू भगिनी आणि पुरंदर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष, सचिव आणि सर्वच कार्यकारिणी सभासद बंधू भगिनी यांच्या वतीनं पुणे जिल्हा पत्रकार संघाचे आंबेगाव तालुका पत्रकार संघ, दौंड तालुका पत्रकार संघ, जुन्नर तालुका पत्रकार संघ, खेड तालुका पत्रकार संघ, मुळशी तालुका पत्रकार संघ, भोर तालुका पत्रकार संघ, वेल्हे तालुका पत्रकार संघ, त्याचबरोबर बारामती तालुका पत्रकार संघ, इंदापूर तालुका पत्रकार संघ, शिरूर तालुका पत्रकार संघ, हुतात्मा राजगुरू पत्रकार संघ, पुणे शहर पत्रकार संघ, खेड तालुका पत्रकार संघ, लोणावळा पत्रकार संघ आणि इतरही दोन तीन पत्रकार संघ संलग्न संलग्नता स्वीकारलेले पिंपरी चिंचवड पत्रकार संघ येथे मोठ्या प्रमाणात पत्रकारांची तपासणी झालेली आहे. हा खरं तर पत्रकार.